नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल थंडगार मठ्ठा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटर दुधाचं दही घरी बनवलेलं आहे, फ्रेश दही आहे. त्याला लागणारे मठ्ठा ला मठ्ठा बनवायला लागणारे हे साहित्य आहे. इथे मी पाव चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा मी आल्याचा रस घेतलेला आहे, त्याच्यानंतर जिरे पावडर घेतलेले आहे एक चमचा, हे आपलं साधं मीठ आहे एक चमचा, पिठी साखर घेतलेली आहे मी एक मोठा चमचा आणि कोथिंबीर घेतलेली आहे, हे अशी कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक मिरची मी चिरून घेतलेली आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे इथे मी हे दही आहे काचेच्या बाउलमध्ये टाकते. आपल्याला ताक बनवायचा आहे, एकदम पातळ बनवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थंड पाणी ॲड करायचं आहे, कारण मठ्ठा एकदम पातळ असतो. असं एकदम पातळ बनवायचा आहे. आता ताक बनवून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे मसाले ॲड करूया. मी मिरची टाकते सर्वात प्रथम, त्याच्यानंतर काळं मीठ टाकते, त्याच्यानंतर साधं मीठ टाकायचं आहे, जिरे पावडर टाकायचे आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकूया, आल्याचा रस आहे हे टाकूया, पिठी साखर आहे हे टाकूया. असं आपण ढवळून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आपला मठ्ठा बनवून झालेला आहे. या पद्धतीने बनवलेला आहे, एकदम पातळ असा बनवलेला आहे.
हे बघा, थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे पिण्यासाठी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.